नेरूडमधून नेरूडमधून एकंदरीत परिस्थिती पाहता तिकडे दुसरी आघाडी होण्याची शक्यता दिसून येते काय सांगणार शिवसेना भाजप कितीचे उमेदवार म्हणून मला त्या मतदार संघामध्ये उमेदवारी मिळालेली आहे आणि मला निश्चित खात्री आहे की त्या मतदारसंघामध्ये विजय हा माझा निश्चित आहे कालच आमची शिवसेना भाजप मितीची मीटिंग रात्री निवडमध्ये झालेली होती त्या मध्ये त्या मतदारसंघाचे माजी अध्यक्ष सन्मान्य रणजित देसाई चारूदत्त देसाई इतर सर्व कार्य कार्यकर्ते बीजेपीचे जे हे सर्व उपस्थित होते त्यांच्या उपस्थितीमध्ये असं ठरलं की काही जरी झालं तरी महायुतीची जे उमेदवार आहेत तिन्ही उमेदवार दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे निवडून आणण्याचं मीटिंग मध्ये ठरलेलं आहे कारण या मतदारसंघामध्ये सात ते सात सालामध्ये ते सात ते बारापर्यंत मी नेतृत्व केलेलं होतं याच मतदारसंघाने मला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळून दिलेलं होतं मे, आणि मिळालं मी अनेक विकास काम माननीय आमचे विद्यमान खासदार माझी केंद्रीय मंत्री राणे साहेब यांच्या माध्यमातून आणि बात। त्यावेळी पालकमंत्री राणीसाहेब होते कोट्यवधीचा निधी या मतदारसंघात मी आणलेला होता रस्ता लाईट वीज पाणी म्हणजे गल्लोगल्ली आपल्या दामरीकरणाने त्यावर विकास कामं झालेली होती जिल्हा परिषदच्या ज्या योजना होत्या महिला बालकल्याण असो आरोग्य असो कृषी असो किंवा आपल्या आरोग्य आपल्या कृषी कृषी असो महिला बालकल्याण असो समाज कल्याण अनेक योजना त्या मतदारसंघामध्ये मी राबवलेला होत्या वैयक्तिक लाभार्थी म्हणजे वैयक्तिक जे लाभ असतात मग ते पाण्याचा पंप असो सर्वसामान्य लोकांना घर दुरुस्ती असो असंख्य काम का त्यावेळी मी त्या मतदारसंघामध्ये केलेली होती ज्या ज्यावेळी चंदूंमध्ये पूर यायचे त्यावेळी हो आजही म्हणजे कधी पूर आल्यानंतर त्या लोकांना पुरातून बाहेर काढून एका शाळेमध्ये ठेवून ज्या ज्यावेळी धान्य लागायचं किंवा ताडपत्र लागायचे ते स्वतः आम्ही त्या माझ्या माध्यमातून मी तिथे पक्षाच्या माध्यमातून मी तिथे दिलेलं होतं सरमळ असो किंवा चनवण असो त्यामुळे अनेक लोकांचे माझे आजही संबंध तिथे आहेत ज्या ज्यावेळी आरोग्याच्या दृष्ट्याने सहा लागेल त्या त्यावेळी मदत मी त्या लोकांना केलेल्या कवटी असो चनवण असो वालावल वाला असो सरमळ असो नेरूळ असो अनेकांचा वैयक्तिक लाभ ला, दिला पक्षा दिला वैयक्तिक पण मदत प्रत्येकाला आम्ही केलेली आहे समोर उभे आहे ऑपोजिशन सकाळी त्यांनी सांगितलं की गुरुच्या वाटा शिष्याला माहिती आणि त्यामुळे स्थानिक उमेदवार असल्यामुळे आपला लोकांनी पाठिंबा काय मुळात स्थानिक उमेदवार मी पण स्थानिकच आहे माझं घर आहे तिथे मी घरपट्टी भरतो निर्वृत्त ग्रामपंचायती तुम्ही आजही जाऊन बघा चांगल्या प्रकारे कर देतो। मी देतो म्हणजे मी स्थानिकच आहे दुसरं आपल्याला हे सांगू इच्छितो की बरेच जे लोक नेरुर मधले असो किंवा इतर मतदारसंघातले सगळ्यांच्याकडे कुडाळ आहेत आता विद्यमान जे आता ते उभे राहिले आहेत ते स्थानिक स्थानिक म्हणतात राहत आहेत कुडाळमध्ये मला तुम्ही सांगा की बाहेरचे उमेदवार कसे आम्ही होऊ शकतो बाहेरचा उमेदवार असेल तर कर्नाटक केरळ मधून जर आणला हो असता तो बाहेरचा उमेदवार हे काय बाहेरचे उमेदवार नाही आम्ही पण स्थानिकच आहोत ज्या ज्यावेळी अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही संपूर्ण कुडाळ आलो त्यामध्ये आजही आंदोलन सांगू इच्छितो कुडाळमध्ये मतदार मतदारसंघात आहेत नवोळी मतदारसंघात संजय पटचे संबंध आहेत कार्यकर्ते आजही मध्ये आहेत आणि बऱ्याच कार्यकर्त्यांना मी मोठं केलेलं आहे आजही जे सांगतायत गुरु आणि शिष्य त्यांनाच विचारणार तुम्ही कुठे होता आणि आता कुठे गेला आणि कोणामुळे गेला एवढंच सांगतं बाकी काही मला बोलायचं नाही विजय माझा निश्चित आहे